नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काल परवा एक बातमी बघितली, ऐकली, त्याच्यावरून चर्चा सुद्धा झाली. नाना पटोले आता ते नुसतेच आमदार आहेत, गेली जवळजवळ चार वर्ष ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि जेवढं काय काँग्रेसचं वाटोळं करायचं होतं तेवढं त्यांनी केलं, पण अजूनही त्यांची हौस फिटलेली नाही. राहुल गांधींनी असेल, मल्लिकार्जुन खरगे असतील, कोणीतरी त्यांना बाजूला केलंय आणि नवे प्रदेशाध्यक्ष आणलेत आणि राहुल गांधी नव्याने काँग्रेस पक्ष उभारणी उभारणी करण्याचा विचार करतायत. या सगळ्या गोष्टीमध्ये काय करावं आपण हे राहुल गांधींसकट जवळजवळ काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांना कळेनासं झालंय. ही सगळ्यात मोठी समस्या आहे. मध्यंतरी मला आठवतं, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला. जसा काल परवा गुजरातमध्ये राहुल गांधींनी सगळ्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला आणि त्यामध्ये अर्धे अधिक कसे भाजपचे बिभीषण आहेत, बगलबच्चे आहेत, इथे राहून भाजपसाठी काम करतात वगैरे सांगितलं. राहुल गांधींच्या सारखंच काही दिवस आधी उद्धव ठाकरेंनी सुद्धा उबाठा शिवसेनेचे जे निष्ठावंत उरले सुरले आहेत त्यांच्यासमोर बोलताना आपल्या पराभवाचं जे विश्लेषण केलेलं आहे की आपण गाफील राहिलो. मुद्दा असा आहे की तुम्ही गाफील राहिला असाल तर मग जी निवडणूक झाली, जे निकाल आले त्यामध्ये भाजप जिंकला, महायुती जिंकली, शिंदे पवार जिंकले, हा सगळा ईव्हीएमचा चमत्कार होता असंही तुम्ही म्हणाला होतात. त्यामुळे उद्धव ठाकरे जे बोलतात किंवा राहुल गांधी जे बोलतात, त्यांचे काँग्रेसचे सगळे प्रवक्ते जे बोलतात की भाजपचा विजय हा जर ईव्हीएममुळे होत असेल, ईव्हीएम हॅक करून कोणाची मतं आपल्याकडे वळवून घेऊन भाजप परत परत निवडणुका जिंकत असेल तर मग उद्धव ठाकरे यांचा उबाठा शिवसेना पक्ष हा गाफील राहिला म्हणून त्यांचा पराभव झाला किंवा भाजपचा विजय झाला, हे तर्कशास्त्र जोडायचं कसं आणि जुळवायचं कसं? जी गोष्ट उद्धव ठाकरेंची तीच राहुल गांधींची. आपल्या मराठीमध्ये एक उक्ती आहे किंवा वाक्प्रचार आहे की कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही.
म्हणजे जे आलेले लोक आहेत चप्पल बाहेर काढून आले आणि परत जाताना कोणाचा एकाचा एक उजव्या पायातलं चप्पल घातलं, दुसऱ्या पायात कोणाचा बूट घातला आणि जी अवस्था होते त्यापेक्षा उबाठा शिवसेना असो किंवा उद्धव राहुल गांधींची काँग्रेस असो, या दोघांची अवस्था वेगळी आहे का? दोन नेते वेगवेगळ्या वेळीला एकाच पक घटनेवर, एकाच गोष्टीवर ज्या काही प्रतिक्रिया देतात त्या इतक्या चमत्कारिक असतात की हे दोन वेगळ्या पक्षाची माणसं आहेत की काय असं वाटावं. आणि म्हणून मग गंमत वाटते की राहुल गांधी ज्यांना भाजपचे हस्तक वगैरे म्हणतात, त्या भाजपचे हस्तक असण्यापेक्षा ते स्वपक्षामधले घातपाती आहेत ही वस्तुस्थिती आहे. त्यांनी भाजपला मदत करण्याची गरज नाहीये. आपला पक्ष कसा वाढवावा, आपली मतं कशी वाढवावी, कुठच्या पराभवातून काय शिकावं हे करायला भाजप समर्थ आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही तुमचा पक्ष कसा चालवणार? भाजपत काय चाललंय यापेक्षा तुमच्या पक्षात काय चाललंय याचा विचार व्हायला पाहिजे. आणि तुम्ही <clears throat> वेगवेगळ्या माध्यमातून ज्या चर्चा डिबेट चालतात हे बघितलं, त्याच्यात वेगवेगळ्या पक्षाचे जे प्रवक्ते आलेले असतात, नेते आलेले असतात किंवा अगदी कुठल्या ना कुठल्या पक्षाचे समर्थक म्हणून बसलेले पत्रकार असतात, यांचे वाद प्रतिवाद ऐकले तर त्या प्रत्येकाला त्याच्या पक्षामध्ये किंवा तो समर्थन करत असलेल्या पक्षामध्ये काय चाललंय याचा थांग पत्ता नसतो. तो खरोखरच थोडाफार आपला पक्ष किंवा आपण समर्थन करणारा पक्ष या लोकांना ठाऊक असता तर हे हरियाणा, मध्य प्रदेश, हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्ली या निवडणुकांच्या काळामध्ये किंवा निकालांच्या काळामध्ये इतके पाठोपाठ तोंडघशी पडले नसते. आणि तिथे कळतं की वायफळ बडबड करणं याला आज बुद्धिवाद म्हटलं जातं आणि त्यातून राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे पण बाहेर पडणार नसतील किंवा ते अशी निरर्थक बकवास करणाऱ्यांच्या नादी लागलेले असतील तर त्यांच्या पक्षाचं पुनरुज्जीवन होऊ शकत नाही. ते चांगले कार्यकर्ते, चांगले मुख्यमंत्री, चांगले प्रशासक निव निर्माण करू शकत नाहीत याचीच साक्ष मिळते. गंमत बघा, भाजपने पाठोपाठ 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 अनेक राज्यातले मुख्यमंत्री बदललेले, प्रदेशाध्यक्ष बदललेले आणि पक्ष व्यवस्थित चालू आहे, पक्षाची प्रगती चालू आहे. पण काँग्रेसला असले तोंडाळ निरर्थक बकवास करणारे, तोंड पाटीलकी करणारे लोक हवे असतील किंवा उद्धव ठाकरेंना असेच लोक हे महान आहेत असं वाटत असेल तर त्यांच्या पक्षाचा ऱ्हास भाजपने करायची गरजच उरत नाही. भाजपसाठी हे काम काँग्रेस असो किंवा उबाठाचं नेतृत्वच करत असतं.
नाना पटोले यांच्यासारखा माणूस विधान सभेचा अध्यक्ष म्हणून काम करत होता, त्याला त्या पदावरून राजीनामा द्यायला लावून प्रदेश अध्यक्ष करणं हे पक्षाला उपयुक्त ठरलं नाही. पण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी नावाचं जे काय ते कडबोळ्याचं सरकार होतं, गठबंधनाचं सरकार होतं, त्याच्यामध्ये नको तो विवाद निर्माण झाला आणि पुढे वर्ष दीड वर्षांनी सरकार कोसळून पडेपर्यंत महाराष्ट्र विधानसभेला दुसरा अध्यक्ष मिळाला नाही. सत्तांतर झाल्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, पण आपल्यावरचा विश्वास प्रस्ताव मंजूर करून घेण्याच्या आधी शिंदे आणि फडणवीस यांनी पहिल्यांदा विधानसभेचा सभापती निवडून घेतला. राहुल नार्वेकर नवे सभापती झाले, जी जागा पटोलेंनी रिक्त केली होती. जो क्रायसिस सरकार पडण्यातून झाला, अशा वेळेला सभापती हे सगळ्यात महत्त्वाचं पद असतं, घटनात्मक असतं, तितकंच ते राजकीय झालेलं आहे. त्यामुळे सभापती पद जपणं याचं महत्त्व ना पटोलेंना माहिती होतं, ना काँग्रेसला माहिती होतं, ना उद्धव ठाकरेंना माहिती होतं. आणि म्हणून पटोलेंनी राजीनामा दिल्यानंतर ते अध्यक्षपद तुला की मला असं एन सी पी, उद्धव ठा शिवसेना आणि काँग्रेस तिघेही भांडत बसले आणि त्यामुळे पुढची दीड वर्ष ते पद रिकामं झालं. आणि ज्यावेळेला सरकार पडलं, ज्यावेळेला पक्ष पक्षांतर करणाऱ्या किंवा फाटाफूट करणाऱ्या आमदारांच्या पात्रतेचा विषय निघाला, तेव्हा अध्यक्षपदाची महत्ता कळली आणि हे सगळे लोक बोलायला लागले की नाना पटोलेंनी सगळ्यात पहिली चूक केली की त्यांनी पक्षा काय ते विधानसभेचं अध्यक्षपद सोडलं. मग ही गोष्ट तेव्हाच तुम्ही लक्षात घेऊन तातडीने महाविकास आघाडीला झुकतं माप देणारा नवा अध्यक्ष का आणलेला नव्हता? जे पद काँग्रेसचं होतं, काँग्रेसच्या अध्यक्षाने राजीनामा दिला होता, तर त्या जागी काँग्रेसचा दुसरा सभाध्यक्ष आणला असता तर, पण शरद पवार आपली मुत्सद्देगिरी खेळत बसले, उद्धव ठाकरे तेच करत बसले आणि बिचारे भगतसिंग कोश्यारी जे राज्यपाल होते ते परत परत सांगत होते की विधानसभेच्या अध्यक्षाची निवडणूक लवकर घ्या. तर राष्ट्रवादीपासून शिवसेनेपर्यंत आणि काँग्रेसपर्यंत सगळेच्या सगळे महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष भगतसिंग कोश्यारी कोश्यारींनी नको तिथे तोंड खुपसू नये असं म्हणून त्यांना गप्प केलं. भगतसिंग कोश्यारींचं ऐकलं असतं आणि महाविकास आघाडीला झुकतं माप देऊ शकणारा नवा विधानसभा अध्यक्ष जर आधीच निवडला असता, एकनाथ शिंदे बाहेर पडण्याच्या आधी निवडला असता, तर राहुल नार्वेकरनी अन्याय केला हे बोंबलण्याची वेळ आली नसती. पण हे सगळं करण्यापेक्षा बडबडत बसायचं, निरर्थक बडबड करायची, अर्थशून्य वाद करायचे आणि त्याला नंतर म्हणायचं आता की आम्ही गाफील होतो. राहुल गांधी असोत किंवा उद्धव ठाकरे असोत, दोघांच्याही सगळ्या राजकारणाकडे तुम्ही बघा, हे दोघेही फक्त बकवास करतात. पण ज्या संघटना बळावर निवडणुका जिंकल्या जातात, पक्षाचा जनमानसावर प्रभाव पाडता येतो आणि सामान्य जनता आणि मतदार पक्षाच्या भूमिकेशी जोडून घेता येतो, यासाठी उद्धव ठाकरे असोत किंवा राहुल गांधी असोत यांनी नेमकं काय केलं? आत्ता सुद्धा बघा, हेच नाना पटोले प्रदेशाध्यक्ष होते लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या वेळेला आणि लोकसभेत काय तेरा जागा मिळाल्या तर आपलाच पराक्रम आहे म्हणून नाना पटोले मुख्यमंत्री व्हायला निघाले होते. मुख्यमंत्री व्हायला काँग्रेस पक्ष आपलाच मुख्यमंत्री असेल असा दावा विधानसभा निवडणुकीपूर्वी करत होता आणि आज त्याच तीन पक्षांकडे उरलेल्या महाविकास आघाडीतल्या विरोधी नेतेपद हक्काने मागावं इतक्या जागा सुद्धा उरलेल्या नाहीत. काँग्रेसकडे सोळा जागा आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे दहा जागा आहेत आणि उद्धव ठाकरेंकडे वीस जागा आहेत. कोणाकडेही एकोणतीस हा आकडा नाही. आणि एकत्रित येऊन त्या पदावर दावा करायचा तर तिघांमध्ये एकमत होऊ शकलेलं नाही. निकाल लागून आता जवळजवळ तीन चार महिन्याचा काळ होत आला, अर्थसंकल्प मांडला गेला, दोन अधिवेशनं झाली, पण विरोधी नेतेपद कोणाला मिळावं याविषयी सुद्धा एकजूट होत नाही. मुख्यमंत्री पदाच्या नावासाठी एकजूट कशी होईल सांगा मला. आणि अशापैकी एका पक्षाचे बोलघेवडे नेते नाना पटोले जेव्हा नवी ऑफर देतात त्याच्यावर डिबेट सुरू होतात. ऑफर कसल्या? तर अजितदादा किंवा एकनाथ शिंदे या दोघांनीही स्वतःचा मन मारून महायुतीमध्ये राहण्यापेक्षा महाविकास आघाडीच्या बरोबरीला यावं, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करतो. जे नाना पटोले उद्धव ठाकरेंना निवडणुकीपूर्वी फक्त मुख्यमंत्री पदाचं नाव चेहरा म्हणून घोषित करायला तयार नव्हते, ते नाना पटोले आज एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर देतात. यापेक्षा हास्यास्पद काय असू शकतं? हा, सारवासारव करायची म्हणून नाही मी होळीसाठी तसं बोललो नाही नाना, तुम्ही राजकारणात गेल्या पाच दहा वर्षामध्ये जितकी काही बाष्कळ बडबड करता येऊ शकते तितकी करून झाली आहे, पण तुमची हौस फिटत नाहीये आणि त्यामुळे तुमचाच पक्ष सातत्याने अडचणीत आलेला आहे, सातत्याने अडचणीत आले. उद्धव ठाकरे म्हणतात आम्ही गाफील होतो. गाफील म्हणजे काय होतं? नुसत्या फुशारक्या मारायच्या. पंचवीस वर्ष भाजपने सत्तेचं स्वप्न सुद्धा बघू नये. कोण बोलत होतं? भाजपतला कोणी बोलत होता का? नाही, संजय राऊत बोलत होते. रोज सकाळी संजय राऊत जी बाष्कळ बडबड करतात त्यांना रोखण्याची हिंमत ज्या पक्षनेत्याकडे नाही तो म्हणतो आम्ही गाफील होतो. अरे तुम्ही आज सुद्धा गाफील आहात, कारण तुम्ही महफिल चालवता आणि महफिलीमध्ये रमलेले लोक गाफील असतात हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि अशा महाविकास आघाडीतले एक ज्येष्ठ नेते, कारण आता पद कुठलं नसलं की ज्येष्ठ नेता म्हणायचं ही आपल्याकडची फॅशन आहे, त्यामुळे अशा नाना पटोलेंनी शिंदे आणि अजितदादांना ऑफर दिली की या आपण एकत्र येऊ, आपली बेरीज जमते. अजितदादांचे एक्केचाळीस आणि एकनाथ शिंदेचे सत्तावन्न एकत्र केले तर होतात अठ्ठ्याण्णव. त्या अठ्ठ्याण्णव मध्ये महाविकास आघाडीच्या तीन पक्षांचे शेहेचाळीस आमदार घातले तर बरोबर विधानसभेचा निम्मे आकडा तयार होतो एकशे चव्वेचाळीस. म्हणजेच पलीकडे उरलेले एकशे चव्वेचाळीस हे तुमच्या बरोबरीला येतात, बहुमत तर होत नाही. मग कसली ऑफर देत आहे, कसली ऑफर देत आहे? एक भरभक्कम भाजप एकशे बत्तीस आमदार घेऊन पाठीशी असताना, तुम्हा तिघांची बेरीज जवळपास भाजप एवढी असताना आणि तुमच्यात आपसात विरोधी नेते पदावरून सुद्धा एकमत होत नसणारे जे लोक आहात तीन पक्ष, त्यांच्या भरोशावर एकनाथ शिंदे किंवा अजितदादा यांनी आपल्या पदावर लाथ मारावी ही अपेक्षा हास्यास्पद नाही तर काय आहे? एका देवेंद्र फडणवीस नावाच्या माणसावर विसंबून राहिलो आणि विश्वास ठेवला तर मुख्यमंत्री पद मिळू शकतं आणि नाहीच तर उपमुख्यमंत्री पद मिळू शकतं. आपल्या कार्यकर्त्यांना, पाठीराख्यांना कुठल्या ना कुठल्या सत्तापदावर बसवता येतं. हा गेल्या दहा वर्षातला अनुभव ज्यांच्या गाठीशी आहे असे दोन नेते आहेत अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे.
पण तुमच्या बरोबर राहिलं तर कुठलं पद मिळेल आणि किती काळ टिकेल याची गॅरंटी नाही आहे. अडीच वर्षासाठी का होईना पण एकनाथ शिंदे यांना शब्द दिला तर तो पुढच्या निवडणुकांपर्यंत पाळला गेला. पवार, नाना पटोले किंवा उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत अशी गॅरंटी कोणी देऊ शकतं का? नाही देऊ शकत. आणि अशा परिस्थितीत जेव्हा नाना पटोले असली बेरीज दाखवतात आणि मग लगेच त्यांचे चमचे पत्रकार आहेत ते लगेच त्याच्या बेरजा करून दाखवतात, सत्तावन्न अधिक एक्केचाळीस अधिक सोळा अधिक वीस अधिक दहा. आता हे एकशे चव्वेचाळीस होत असले तरीही त्यामध्ये चार पाच लोक हे कुठेही कधीही टांग मारून ते सरकार पाडू शकतात. हे व्यवहारी अजितदादांना किंवा व्यवहारी एकनाथ शिंदेना कळतं. पत्रकार स्वतःला शहाणे समजून जितके बुद्धू असतात तितके व्यवहारी कमी शिकलेले राजकारणी बुद्धू नसतात, हे पहिलं लक्षात घ्या. त्यामुळे नाना पटोलेंची ऑफर, अरे ऑफर म्हणजे आहे काय, एकशे बत्तीस भाजपकडे बसलेले आहेत आणि शिंदे आणि अजितदादा या दोघांच्या पक्षात आणखीन सतरा ते अठरा आमदार हे मूळचे भाजपवाले आहेत. हे गणित लक्षात घेतलं तर मग समोरची बेरीज किती खोटी फसवी आहे हे लक्षात येऊ शकतं. पण असल्या फसव्या बेरजेवर शिंदे किंवा पवार, अजितदादा विश्वास ठेवत नाहीत, पण पत्रकार लगेच ठेवतात. कारण पत्रकारांना कधी एकदा भाजपचं आणि फडणवीस सरकार पडतं याची चिंता लागून राहिलेली. आणि म्हणून एकनाथ शिंदे नाराज आहेत, अजितदादा आणि एकनाथ शिंदेमधून विस्तव जात नाही, अशा ब्रेकिंग न्यूज रंगवल्या जातात. त्याच्यावर मोठमोठे जाणकार आणून त्यांचा मूर्खपणा अधिक तपशीलवार मांडला जातो. पण राजकारणातली लोक सत्ता लोलूप असतात हे विसरू नका. ज्यांच्याकडे सत्ता लोलुपता कमी आहे आणि परिस्थितीसाठी सत्ता विभागून देण्याची तयारी आहे असा एकच पक्ष आहे भाजप, आणि तीच भाजपची सगळ्यात मोठी ताकद आहे. सगळं मला पाहिजे ही भूमिका नसलेला पक्ष अशा सगळ्या साठमारीमध्ये यशस्वी होत असतो. आणि म्हणून अनेक राज्यामध्ये बाकीच्या सगळ्या पक्षातले कर्तबगार लोक किंवा काही ना काय करू शकणारे लोक यांना घेऊन घेऊन भाजपने आपला विस्तार केलेला आहे. आपल्याकडे नसलेल्या गोष्टीची ऑफर देऊन नाना पाट पाट पटोले जे काय खुळेपणा करतायत तो खुळेपणा भाजपने केलेला नाही, नाही केले.
आणि म्हणून नाना पटोले जी ऑफर देत आहेत ती देत आहेत कोणाला? एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे बेरके लोक आहेत, बेरके लोक आहेत. संध्याकाळी शिवसेनेला विधान परिषदेसाठी मतदान केल्यानंतर एकनाथ शिंदे वीस बावीस आमदार घेऊन सुरतला निघून गेले. आपल्याला राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्ष पाहिजे असा एक देखावा उभा करून अजितदादा उठले, राजभवनात गेले आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत महायुतीत सहभागी झाले. ना पवारांना पत्ता होता ना उद्धव ठाकरेंना पत्ता होता, कारण हे बेरके लोक आहेत. सत्ता हवी आहे त्यांना, सत्तेचा हव्यास त्यांनाही आहे, शिंदे असोत किंवा अजितदादा असो, पण तो सत्ता मिळवताना आहे ते गमवायचं नाही एवढं डोकं ठिकाणावर ठेवलेलं आहे त्यांनी. आणि म्हणून नाना पटोले जी काय ऑफर देतात त्याच्यावर उड्या मारत धावत सुटायला दादा, अजितदादा किंवा एकनाथ शिंदे व्यवहारी मूर्ख नाहीत. जितके पत्रकार व्यवहारी मूर्ख असतात तितके राजकारणी व्यवहारी मूर्ख नसतात. आणि म्हणून नाना पटोले यांची ऑफर किती हास्यास्पद आहे याच्यावर पत्रकाराने बोलणं आवश्यक असतं. ते सोडून आपल्या मनाचे मांडे खात भाजपचं सरकार, फडणवीसचं सरकार पाडायला निघालेले जे मूर्ख पत्रकार आहेत त्यांनी नाना पटोलेंच्या या ऑफरला फार मोठं प्रसिद्धी दिली. पण त्यामागे गणित आहे का कोणी बघितलं? सगळी बेरीज केली सगळी, तरी ती एकशे चव्वेचाळीस होते आणि बहुमताला त्याच्यापेक्षा आणखीन एक आकडा जास्त लागतो. पण जी एकशे चव्वेचाळीसची बेरीज दाखवता त्याच्यात सुद्धा पंधरा ते अठरा लोक दगाबाजी करू शकणारे आहेत हे विसरता. कारण ते भाजपचे लोक राष्ट्रवादी अजितदादा किंवा एकनाथ शिंदे शिवसेना यातून निवडून आलेले आहेत. मुद्दा असा आहे मित्रांनो की नाना पटोले जो ऑफर देतात तेव्हा ती ऑफर खोडीसाठी सुद्धा खोटी वाटणारी असली तरी कधीही खोट्यातही खरी होऊ शकत नाही, इतकी पोळचट असते, बिनबुडाची असते. पण ज्यांना कसंही करो, स्वप्नात का होईना आपल्या मनातलं होतंय असं बघायची इच्छा असते, त्यांना त्यात सुद्धा सत्य दिसायला लागतं, पुरावे दिसायला लागतात, शक्यता दिसायला लागतात.
नाना पटोलेंनी कोणालाही काय म्हणतात ते मुख्यमंत्री पदाची ऑफर देण्यापेक्षा आधी उद्धव ठाकरे यांचे वीस आमदार आहेत, महाविकास आघाडीतला मोठा पक्ष आहे, त्यांना बिनबोभाट विरोधी नेतेपद विधानसभेतलं देण्यासाठी एकमत महाविकास आघाडीमध्ये करून दाखवण्याची किमया करावी. आपली अवकात विरोधी नेतेपद देण्याची सुद्धा नाहीये. नाना पटोले यांच्या पक्षाची अवकात, मोठा पक्ष, चार आमदार जास्त असलेल्या उबाठाला विरोधी नेतेपद देण्याची इच्छा आणि अवकात नाहीये. अशा नाना पटोले यांचा पक्ष अजितदादांना आणि एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पदाची ऑफर देतो. हे ऐकून नानांच्या घरातली पोरं सुद्धा हसतील, फिदी फिदी फिदी, चला हवू हवा येऊ द्या म्हणतील. नाना पद गेले, आमदार आहात, राजकारणात वय तुमच्या बाजूने अजून दहा वीस वर्ष आहे, तर हास्यास्पद होऊन कचऱ्यात पडू नका. एवढंच सांगून थांबतो. मित्रांनो, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.